जय साईनाथ मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. या चॅनलचं नाव आहे नुसती मजा. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या प्रकारे आपल्या व्हिडिओला सपोर्ट केला गणपती आगमनच्या, म्हणून आज आम्ही परत चाललोय चिंतामणी आगमनला. आता सुजल भाई तर हाय मागच्या वेळीप्रमाणे, पण यावेळी एक नवीन मेंबर आहे स्वरूप ओकटे. आणि ही व्हिडिओ ज्या कॅमेरामधून निघणार आहे त्याची प्राईजच बावीस हजार आहे. हां, आणि हे खास केलं आहे स्वरूप भाऊंनी आपल्या, तर स्वरूपला इज्जत द्या. आणि नोब्यात पण आपल्यासोबत आहे. भाऊ, तुझं नाव काय?
मोनीश सावंत.
मोहित सावंत. काय फायनली ट्रेन भेटली आहे, बसलोय. ते दोघं जण तिकडे अपोजिटला बसले. आता परेलला उतरू आणि मग पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू. कायच आता फायनली आम्ही परेल स्टेशनला उतरलोय. आणि यावेळी जरा आम्ही मागच्या वेळी जरा आम्ही चौघं जण होतो, पण त्यात एक रडका होता. यावेळी आमच्यासोबत हा भाऊ आहे, फुल मजा करणार आहे. आणि स्वरूप तर आहेच आमचा, फुल मजा येईल. आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा फक्त, कारण की बावीस हजाराच्या कॅमेरामध्ये शूट करतोय म्हणजे काहीतरी व्हिडिओचा अर्थ आहे ना. भले ह्याच्या भावाचा कॅमेरा आहे, पण बावीस हजाराचा आहे. आणि शूट भाई फोर के क्वालिटीमध्ये शूट होतोय भाई, विषय का. पप्पाने थांबवला, बोल बोल पुढे. सुजल बोलतो का नाही? गाईस, ह्या पोरांनी ना काल दोन मिनिटासाठी प्लॅन कॅन्सल केला पूर्ण. आता का कॅन्सल केलेला ते मी ऐकताना तुम्हाला सांगतो. बोल लवकर, चल बोल.
बोलतोय काय, पप्पांनी थांबवलेला रे.
हा, कशासाठी?
भरपूर बाहेर गेलो, दहीहंडी बिहंडी बघायला, रक्षाबंधनला, त्यानंतर इंडिपेंडन्स डेला पण बाहेर गेलो.
हा हा हा, म्हणून थांबवला.
अभ्यास काय झाला नव्हता. बोलता आजचा दिवस
बोलतात की नाही जायचं.
नाही जायचं आहे. भाई रडून रडून रिक्वेस्ट करून.
तू रडला? दुसरा तन्मय पैदा करतो का आता ग्रुपमध्ये? हा
तसं आलं नाही रे, प्लीज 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 असं बोलून बोलून.
मग हा, म्हणजे पप्पा प्लीज जाऊ दे, प्लीज जाऊ दे. शी कठीण आहे यार तुझं. मी घरी सांगितलं मी जातोय आणि मी आलोय. हा चला. त्या दिवशीपेक्षा डबल गर्दी. आता आम्ही गेटवर जाऊन आलो, डबल गर्दी आहे गेटवर, म्हणून आता आम्ही पाठून पाठून जातोय. त्यामध्ये एक सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या पाठून जातोय, कारण मग पाठूनच रोड आहे जो आम्हाला प्रॉपर गेटच्या समोर काढेल बाहेर. आणि तिथं जर गेटच्या समोर त्या रोडनी गेलो ना तर त्यांनी बॅरिगेट वगैरे लावलेत, म्हणून ते तिकडं आम्हाला जायला नाही जमणार. हा हा लाव कॅमेरा लाव. फुल गर्दी आहे, पण आम्ही आमचा गोप्रो आत्ता सेट केला इथं गर्दीत आल्यावर. का काय आला? फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे.
हे झूम केलास काय तू फोटो काढायला?
आणि आता एक मोठी बातमी आपल्यासमोर येते, ती म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात जुन्या आणि मोठ्या अशा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाबद्दल, चिंचपोकळीच्या चिंतामणीबद्दल. गेल्या एकशे पाच वर्षांपासून अनेक दिग्गज मूर्तिकारांनी चिंतामणीचं वेगवेगळं रूप साकारलं, पण यावर्षी मंडळाने नवं रूप नवा मूर्तिकार हा संकल्प हाती घेतल्यामुळे भक्तांमध्ये वेगळीच उत्साहाची लाट उसळली आहे. तर पाहायचं आहे चिंतामणीचं हे वेगळं रूप कसं असणार आहे आणि त्याचबरोबर नवं रूप साकारण्याचा मान कोणाला मिळाला आहे.
ॲक्शन.
जय चिंतामणी.
आणि सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आहे तो म्हणजे या वर्षीचा चिंतामणी कसा असेल?
डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा.
तुम्ही चिंतामणी बघितला, मला थोडा हाताला पण लागला, थोडंसं लागलं, जास्त नाही. हा भाई लय घाबरलाय, लय घाबरलाय. आणि आता गणपती दुसरा कुठला तरी गणपती बघा.
तर मित्रांनो फायनली आम्ही निघालोय परत.
नाही भाई, पहिले हात दाखवा, पहिले हात दाखवा भाई, पहिले हात.
चरणी. हा हे बघा, पहिले हात बघा, हात बघा. मगाशी मगाशी तुम्हाला जो हात दाखवला मी, अं, तो पूर्ण आता मम्मी तर ओरडलेली आहे, पण ठीक आहे, आता आम्ही जाऊ घरी. अं, सगळे भिजलोय, सगळ्यांना इंटरेस्टच गेला आता. बघा, हा भिजलाय, हा भिजलाय, हा भिजलाय, हा भिजलाय. थंडी वाजते आणि आता डोरमध्ये उभं राहून सुकून जाणार बोलतो. मी आत बसणार, अं, उभं राहण्या एवढा जीव नाही माझ्यात. बाईचा नाद करायचा नाही. सुजलने घरी फोन लावला, मी घरी फोन झाला. तर गाईस आम्ही परत आलोय ठाण्याला आता. आता सगळे आपापल्या घरी जातील. तर गाईस आम्ही फायनली पोहोचलेलो आहे तलावपालीला.
भाई यार भिजलंय ते यार, टाक ना.
ही आपली तलावपाली.
बाजूला ठेव.
आणि आता सगळे मला सोडून, म्हणजे माझ्या तुटलेल्या हाताला सोडून आता सगळे जात आहेत ऐरोलीला आणि हा एक जातोय दिव्याला.
चला
जाऊ दे सगळ्यांना.
ये.
हे चला बाय बाय करा, बाय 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 बाय. याला याला माज आलाय. चला बाय बाय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.